नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप सुंदर आहे. कारण तू घरीच असते. अगं ऐकलंस का, आज बंटीची बस येणार नाही आहे, मला वेळ नाही, त्याला शाळेतून तूच आण, कारण तू घरीच असते. अगं माझा मोबाईल चार्जर सापडत नाही, बॅटरी लो आहे, तुझा फोन नंतर लाव, तुझा चार्जर मला दे, कारण तू घरीच असते. आज मला लवकर ऑफिसला जायचे आहे, आधी पेपर मला दे, तू नंतर कधीही वाच, कारण तू घरीच असते. उद्या माझा बॉस येणार आहे, पिंकीची एक्झाम आहे, तिचा अभ्यास तूच घे, कारण तू घरीच असते. दोन तीन दिवस खूप बिझी आहे, मंथ एंड आहे, आईबाबांची औषधे तूच आण, कारण तू घरीच असते. बंटी, पिंकीची अंघोळ, त्यांचा डबा, माझा नाश्ता, तयारी आधी करत जा, तुझी घाई मध्येच कशाला, कारण तू घरीच असते. ऑफिसमध्ये वर्कलोड आहे, मुलांच्या पॅरेंट्स मीटिंगला मला जमणार नाही, तू अटेंड कर, कारण तू घरीच असते. ए आई रिमोट दे, मला टी व्ही बघायचा आहे, नंतर मला क्लास आहे, तू नंतर बघ ना तुझी सिरियल रिपीट, कारण तू घरीच असते. आज कलिग्सबरोबर बाहेर जातोय जेवायला, मुलांना तूच गार्डनमध्ये घेऊन जा, कारण तू घरीच असते. पुण्याचे मामा मामी येत आहेत लग्नाला, मी तर ऑफिसमध्ये असतो, पण त्यांना म्हटलं उतरा आमच्याकडे, कारण तू घरीच असते. मुले शाळेतून आल्यावर आज पावभाजी कर, पिंकीचा वाढदिवस आहे ना, आराम तर रात्रीही होईल, जमलंच तर केक पण कर, कारण तू घरीच असते. अगं ऐकलंस का, खूप दमून आलोय, एक कडक चहा दे आणि जेवायलाही लवकर वाढ, होईल ना स्वयंपाक पटकन, कारण तू तर घरीच असते. घराबाहेर पडणाऱ्यांची प्रत्येक गोष्ट प्रथम महत्त्वाची, तिच्या प्रत्येक इच्छेला, प्रत्येक आवडीनिवडीला दुय्यम स्थान, कारण ती घरीच असते. खरंच का एवढं सोपं आहे घरी राहणं? आणि तीच जर घरी नसली तर मग काय? समजून घ्या, उमजून घ्या, स्त्रियांचा सन्मान करायला शिका, कारण ती घरी असते म्हणून घर घर असते. तर मंडळींनो, काय वाटतंय तुम्हाला? दहापैकी पाच घरांमध्ये तर असंच चित्र आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतं. खूप कमी ठिकाणी घरच्या गृहिणीचा मान सन्मान, आदर, त्यांच्या मतांचा, त्यांच्या कामांचा विचार केला जातो, बरोबर ना? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.